Welcome to Rashmi's Rasoi. लागोपाठ मसालेदार जेवण जेवल्यावर असं वाटतं कधीतरी आपण हलकं फुलकं जेवण जेवावं. त्यासाठी मी आज तुम्हाला डाळ ढोकळी किंवा वरणफळ किंवा चकोल्या ह्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. डाळ ढोकळी बनवण्यासाठी आपण वाटीभर ही तूर डाळ घेतली आहे. नंतर फोडणीसाठी आपण ही लाल सुकी मिरची, एक चमचा आलं लसूण क्रश, नंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, मसाल्यांमध्ये धणाजिरा पूड, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. नंतर त्याच फोडणीमध्ये आपण दोन टेबलस्पून तेल, एक बारीक चिरलेला छोटासा कांदा, अर्धा टोमॅटो, कढीपत्त्याची पानं पण वापरणार आहोत. ढोकळी बनवण्यासाठी वाटीभर गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून आपण हे चण्याचं पीठ यूज करणार आहोत आणि अर्धा चमचा ओवा वापरणार आहोत आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. हे बघा, ही तूर डाळ आहे, ही स्वच्छ धुवून मी एक अर्ध्या तासासाठी गरम पाण्यात भिजत ठेवलेली. आता ही डाळ आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. ही स्वच्छ धुवून भिजत घातलेली डाळ आपण ह्या पातेल्यात काढून घेऊया. नंतर ह्यात अगदी चिमूटभरच आपण हळद घालणार आहोत. पाव चमचा एवढं तेल घालणार आहोत, म्हणजे डाळ आपली कुकरमधनं ओतू जाणार नाही. आता ह्याला मी एक चार ते पाच शिट्या काढून घेते. ढोकळी बनवण्यासाठी आपण एका बोलमध्ये हे वाटीभर गव्हाचं पीठ, दोन टेबलस्पून एवढं बेसन किंवा चण्याचं पीठ यूज करणार आहोत. अर्धा चमचा ओवा घेते, थोडासा हाताने असं क्रश करून घेऊया त्याला, म्हणजे छान फ्लेवर येतो त्या पिठामध्ये. चमचाभर तेल ॲड करणार आहोत ह्यात. अगदी पाव चमचा एवढंच मीठ ॲड करायचे. आता हे सर्व मिक्सचर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की पाणी ॲड करून घट्टसं असं ह्याचं पीठ मळून घेणार आहोत आपण. हे बघा, पिठाचा छान गोळा करून झालाय. आता त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्ही ऐकलंच असेल, एका बाजूला आपल्या कुकरच्या शिट्या होतात, एका बाजूला हे पीठ मळून झालंय. आता हे सेट होण्याकरता आपण दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहोत. पीठ सेट होईपर्यंत आपला कुकर पण गार झालाय. झाकण काढून बघूया.
हे बघा, तुम्ही बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित आपली शिजली आहे. आता ह्याला आपण फोडणी देणार आहोत. गॅसवर ही मी कढई गरम करत ठेवली आहे. दोन टेबलस्पून एवढं आपण तेल यूज करणार आहोत फोडणीसाठी. तेल गरम झालंय, आता फोडणीला आपण कढीपत्ता घालूया. गॅसची फ्लेम थोडी लो करते. पाव चमचा हिंग यूज करणार आहोत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं छान तडतडलं की ह्या सुक्या लाल मिरच्या आहोत त्या फोडणीला घालणार आहोत. फोडणी थोडी मिक्स करून घ्यायची आहे. लालच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची यूज केली तरी चालू शकते. आता हे आलं लसूण क्रश यूज करते मी. जर हे नसेल तुमच्याकडे तर लसूण चेचून आणि आलं बारीक चिरून तुम्ही यूज करू शकता. मिरच्या फोडणीला घातल्यावर हा बारीक कांदा चिरून जो आपण घेतलाय, अगदी छोटासाच कांदा यूज करायचा आहे, तो ह्या फोडणीमध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजवताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. हे बघा, कांदा छान मऊ झालाय. आता ह्यात आपण अगदी पाव चमचा एवढीच हळद घालणार आहोत, कारण का डाळ शिजवताना पण आपण हळद यूज केलेली. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणाजिरा पूड. धणाजिरा पूड म्हणजे आठवणीने घाला, कारण का त्यांनी खूप छान फ्लेवर येते. हे मसाले व्यवस्थित तेलावर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो ॲड करूया. तो ॲड केल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो करून ह्याला शिजवून घेणार आहोत आपण. टोमॅटो शिजेपर्यंत ही शिजवलेली आपली तूर डाळ आहे ती व्यवस्थित स्मॅश करून घ्यायची आहे. तुम्ही रवी यूज केली तरी चालू शकते. हे बघा, स्मॅश झाली आहे. आता ही आपण फोडणीमध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, टोमॅटो पण जवळपास शिजत आलाय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर ह्या सर्व वस्तू एकदा मिक्स करून घेते आणि ही शिजवलेली तूर डाळ आहे ती आपण ॲड करूया. गरज लागेल त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे की आपण जे वरणफळ किंवा आपण जी ढोकळी बनवतो ते पाणी सोसून घेतो, म्हणून एक ग्लासभर मी यात पाणी ॲड करते. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत.
ह्याला उकळी येईपर्यंत आपण ढोकळी छान लाटून घेऊया. हे बघा, सेट करत ठेवलेलं पीठ आपण आता काढून घेणार आहोत. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मगासपेक्षा थोडं नरम झालंय हे पीठ. आपण मळताना एकदम घट्ट मळून ठेवलेलं. आता ह्याची आपण एक पोळी लाटून घेणार आहोत. छान ह्याचा एक मोठासाच पेढा करून घेतलाय. मी ह्या पिठात हळद ॲड केली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठ मळताना हळद देखील ॲड करू शकता. आता ह्याची आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडी जाडसरच पोळी लाटून घेणार आहोत. हे बघा, आपली छानशी ही पोळी लाटून झाली आहे. आता आपण ज्यांनी शंकरपाळ्या कट करतो त्या चमच्यानी हे बघा शंकरपाळ्यांचा आकार देऊन किंवा तुम्ही सुरीनी देखील चौकोनी अशा कट करू शकता. तुम्हाला हव्यात त्या आकाराचे लहान मोठे ह्याच्या शंकरपाळ्यांसारख्या पाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघा, छानशा ढोकळ्या आपल्या तयार करून झाल्यात. आता आपण ह्या फोडणीला दिलेल्या वरणामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, वरणाला पण छान आपली उकळी आली आहे. आता ह्या ढोकळ्या मी ॲड करते ह्या वरणामध्ये. एक एक करून सर्व ढोकळे आपण ॲड करणार आहोत. एक एक करून हे बघा सर्व ढोकळे आपण ॲड करून झाल्यात. आता अलगद हाताने त्याला हलवून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन लो टू मीडियम फ्लेमवर दहा मिनिटासाठी आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल हे सगळ्या ढोकळ्या अगदी वर आल्यात, म्हणजे त्या थोड्या हलक्या झाल्या शिजून. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्यात आपण. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घ्यायची. हे बघा किती सुंदर अशा आपले हे डाळ ढोकळी तयार झाली आहे. आता ह्याला छान उकळी आली आहे. आता हे मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. सुंदर अशी तयार झालेली आपली ही डाळ ढोकळी आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही डाळ ढोकळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही डाळ ढोकळी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही डाळ ढोकळी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला हा डाळ ढोकळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.